गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर बोगस बी बियाणं, खतं आणि कीटकनाशकांच्या विक्रीस आळा घालण्यासाठी कृषी विभागानं 9 भरारी पथकं स्थापन केली आहेत. जिल्ह्यामध्ये 26 गुणनियंत्रण निरीक्षकांचा समावेश आहे. सदर गुणनियंत्रण निरीक्षकांमार्फत कृषी केंद्रांची अचानक तपासणीसाठी धडक मोहीम जिल्ह्यात राबविली जात आहे. या अनुषंगानं राबविण्यात आलेल्या धडक मोहिमेत जिल्ह्यातील 10 कृषी केंद्रांचे परवाने निलंबित करण्यात आलेत. गेल्या महिन्यात कृषी विभागाच्या गुणनियंत्रण निरीक्षकांमार्फत कृषी केंद्रांची तपासणी केली, ज्यामध्ये कृषी केंद्रांच्या तपासणीवेळी विक्री परवान्यामध्ये उगम प्रमाणपत्राचा समावेश नसणे, नोंदणी प्रमाणपत्र विहित मुदतीत नूतनीकरण न करणे, शिल्लक साठा आणि दरपत्रक दर्शनी भागात न लावणे, साठा आणि विक्री रजिस्टर न ठेवणे, रजिस्टरवरील साठा आणि प्रत्यक्ष साठा न जुळणे, विक्री करण्याकरता असलेल्या कृषी निविष्ठांचे खरेदी बिल न ठेवणे, ग्राहकास देण्यात येणाऱ्या खरेदी पावतीवर ग्राहकांची सही न घेणं आदी कारणांमुळे 10 निविष्ठाधारकांचे परवाने निलंबित करण्यात आलेत. प्रतिनिधी राधाकिसन सुटे, NTV news Marathi, Gondia.